आपला आजचा जीकेचा पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला दख्खनची राणी म्हणतात? याचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए पुणे, पर्याय क्रमांक बी मुंबई, पर्याय क्रमांक सी कोल्हापूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पुणे. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्रातील कोणत्या गावाला पुस्तकांचे गाव म्हणतात? पर्याय क्रमांक ए सातारा, पर्याय क्रमांक बी लांजा, पर्याय क्रमांक सी भिलार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भिलार. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्रातील सर्वात साक्षर जिल्हा कोणता आहे? याचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए रत्नागिरी, पर्याय क्रमांक बी सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक सी कोल्हापूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्रातील लोकप्रिय सांस्कृतिक कला कोणती? पर्याय क्रमांक ए कथ्थक, पर्याय क्रमांक बी लावणी, पर्याय क्रमांक सी भजन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लावणी. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? पर्याय क्रमांक ए महाराष्ट्र एक्सप्रेस, पर्याय क्रमांक बी कोकण कन्या, पर्याय क्रमांक सी इंद्रायणी एक्सप्रेस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए महाराष्ट्र एक्सप्रेस. प्रश्न क्रमांक सहा, रेवाळा तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पर्याय क्रमांक ए रत्नागिरी, पर्याय क्रमांक बी अहमदनगर, पर्याय क्रमांक सी कोल्हापूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कोल्हापूर. प्रश्न क्रमांक सात, हळदीच्या उत्पादनासाठी महाराष्ट्रातील कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? पर्याय क्रमांक ए सांगली, पर्याय क्रमांक बी रत्नागिरी, पर्याय क्रमांक सी बुलढाणा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सांगली. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष म्हणून कोणता वृक्ष ओळखला जातो? याचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए फणस, पर्याय क्रमांक बी चिकू, पर्याय क्रमांक सी आंबा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आंबा. प्रश्न क्रमांक नऊ, मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता? याचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए ज्ञानेश्वरी, पर्याय क्रमांक बी ऋग्वेद, पर्याय क्रमांक सी विवेकसिंधू.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी विवेक सिंधू. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण चिक्कूसाठी प्रसिद्ध आहे? याचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए घोलवड, पर्याय क्रमांक बी नागपूर, पर्याय क्रमांक सी यवतमाळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए घोलवड.